जय महाराष्ट्र मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अतिशय दिलासादायक बातमी समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यांचे वितरण सुरू करण्यात आले आहे. तर मित्रांनो, कोणत्या महिलांच्या खात्यामध्ये हे रक्कम जमा होणार आहे आणि किती रक्कम जमा होणार आहे त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. लाडकी बहीण योजनेतील अनेक लाभार्थ्यांना एक अतिशय दिलासादायक अपडेट मिळाला आहे. जे लाभार्थी अजून एकाही हप्त्याचे वितरण न झाल्याने चिंतेत होते त्यांच्यासाठी अखेर थकीत हप्त्यांचे वितरण सुरू करण्यात आले आहे. निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे अनेक महिला लाभार्थ्यांच्या हप्त्यांचे वितरण थांबले होते, परंतु आता शासनाकडून त्याचे वितरण सुरू करण्यात आले आहे. आधार सीडिंग किंवा इतर कारणांमुळे हप्ते मिळालेली नव्हती अशा अनेक महिलांचे अर्ज मंजूर झाले होते, परंतु त्यांना हप्ता मिळाला नव्हता. या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांच्या थकीत रकमेचे वितरण आता सुरू करण्यात आले आहे. ज्या महिलांना आधीच मंजूर दाखला मिळाला होता परंतु त्यांच्या खात्यात हप्ता न पोहोचल्याने चिंता होती, त्यांना आता मोठा दिलासा मिळालेला आहे. सध्या या योजनेतील उर्वरित महिला लाभार्थ्यांच्या हप्त्याचे वितरण लवकरच सुरू होणार आहे अशी अपेक्षा आहे. योजनेतील प्रत्येक अपडेट लवकरात लवकर मिळवण्यासाठी आपले WhatsApp Channel आणि Telegram चॅनलला फॉलो करून घ्या आणि तसेच आपल्या YouTube चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.